नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. काय झालं माहिती आहे, ऑफिसला पप्पांनी मी आलो कधीचे आणि प्रीतमचा फोन येतोय की मम्मी तुम्ही या, थोडं बबलीचं थोडं दुखतंय पोटामध्ये, तुम्ही या लवकर कळा.
हां.
तर मी सांगितलं पप्पाला चला पटकन, आता आता जाऊन घरी काय करावं लागलं आपल्याला. कोमल बबली पण येत, बबली आणि बॉबी पण येतील, कारण की बघू बाळाचं डिलिव्हरीचं बघू काय ते कळा येतात.
कोमल कोमल बॉबी येते.
पण ते कळा यायच्या अगोदर मलाच एकदम हे झालं. तिला म्हटलं काही घाबरायचं नाही, आपल्या पाठीमागं सर्व काय देव आहे आपल्याला, काय एवढं घाबरू नको.
हां, घाबरायचं नाही त्याला. हां.
आणि घाबरून सगळ्यांच्या डिलिव्हऱ्या होतात, काही असं नाही, चांगले डॉक्टर आहे शिवाय सगळं, पण तरी भगवंतानी सगळं व्यवस्थित करावं माझ्या लेकराचं.
हां. सुखरूप हो.
बस आता काही नाही, जाते पटकन. बाळ होते शिवायला टाकलेत, परत एक लुगडं आणलं, तुम्ही पाहिलं ना, परत आणलं. म्हणलं सहा सात पुरणार नाही पावसा पाण्याचं, बाळ काय सुसू जास्त करतं ना, त्याच्यामुळे परत एक नऊवारी कट केली, इकडे शिवायला आणलं, शिवून घेतलं.
हां.
आता जाऊन बॅग बंद भरते आणि बबलीकडे निघते. जा तुम्ही पटकन, ते झाले का बघा मस्त, ते एकदम सॉफ्ट आहे केले. आता शिवून घेतलं इथंच पप्पाने पटकन, एकदम भारी.
हां, ते सॉफ्ट झालं.
आता पटकन हे करते, धुवून घेतलंय तसं आपण, तरी पण प्रेस वगैरे करू. किती झाले, सहा झाले का पाच?
पाच पाच.
पाच ना. बघा हे मस्त कॉटन आहे. चला आता जावा तुम्ही पटकन. किटू काय करतोय बघा,
त्याची घडी घाल ना चांगली.
घडीच घालते हो.
त्याचं बॉ चोळमोळा करून ठेवली.
अहो मला कसं झालंय माहिती आहे का, थर लय पटकन असं व्यवस्थित व्हावा सगळं असं झालंय. काय माझं थरकं होतंय अगोदरच माहिती आहे का तुम्हाला. चला तर आम्ही आता निघतोय घरी जायला पटकन. चालू झाला.
ते पाय
अरे बापरे, अरे रडायले किट्टू, बाळ रडतंय, बाळ रडतंय. अजून सांगितलं नाही.
काय म्हणला?
मुलगा झाला मस्त एकदम भारी. आणि आता प्रियाला पण आत बाहेर घेणार आता लगेच. तर चला. माझं माझं पिल्लू, माझं सोनं, माझे सोनं.
अले कुकू, अले कुकू, काय करतो?
अरे हिला मोती, हिला मोती माझ्या, हिला मोती गो बाई.
गोपी गोपी करतो
व्हिडिओ कॉल कर आता.
आता करा बबलीला कर रे भाऊ एक व्हिडिओ कॉल.
कोमलला कर व्हिडिओ कॉल.
बबलीला.
कोमलला कोमलला
थांबा, मी करतो.
हा हात तर आता एकदम सुखरूप झालं सगळं काही.
ए ए बाळाला हात नको लावू.
आता गादी घेते ना, पहिलेच घेऊन नाही ठेवायचं काही, त्याच्यामुळे आता घेते गादी. आणि ऑफिसला होती, लय गडबड झाली, पटकन पळत आली, केस बावलेच होते, पूर्ण पावसात भिजत आली पटापट. विशाल किट्टू पण शाळेतून आला. हा कलर चांगला कर भाऊ,
कलरचं काय करायचं त्याला? कलर थोडी समझ में आता है.
नाही पण मग मच्छर वगैरे नाही कलर.
बच्चे को कलर थोड़ी समझ में आता है.
<laughs> हा लय छान आहे.
एक ये पिंक कलर, ये साइज बड़ी है, ये थोड़ी उससे छोटी है.
पिंक कलर.
नहीं, पिंक लेडीज लोग का है वो मत दो.
ये
हाँ, ये ये और ये एक ही साइज है, वो साइज बाजू वाला साइज बड़ा है.
तो सही है, ये तो बिल्कुल मत दो.
ये बड़ा है. वो कलर नहीं, वो नहीं चाहिए.
वो कलर ये बिल्कुल पसंद नहीं है.
दुसरा दो कलर.
ये है.
हा हाच चांगला आहे.
हे चांगलं आहे. हा.
एकदम भाळ आहे मस्त, उशी गिशी सगळ्याच. <laughs> किट्टूची होती पण आता कुठे ठेवली काय माहिती, अं, लक्षात नाही कुठे ठेवली तर. बाकी त्याचं भरपूर होतं आणि नवीन काय घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे आपण काय घेतलंच नाही. सगळं काय आपण आता घेते बाळाला पटकन. ती पण शुद्धीवर आली, व्यवस्थित बोलते. आणि बाळानं पण मस्त दूध वगैरे पिलं थोडंसं.
हम्म.
हा.
आपको चाहिए तो चेन रखिए, ओपन करना तो ओपन कर दीजिए.
कितने महीने तक चलेगा ये?
ये दीदी अभी अपने ऊपर डिपेंड करता है.
अच्छा, मस्त कलर आहे, कलर भारी.
चांगलं आहे ना? हा, चल चांगलं आहे.
हा चल मग आता कोमल आणि ते पण आलेत, त्यांना घ्यायला जात.
त्यांना पण घ्यायला जायचंय.
हा हा
बहुत सुंदर है दोनों के.
हे कुठे घेऊन जाण्यासाठी?
हा, बाहेर हवा कुठं पण घेऊन जायला मस्त असं. मग त्याच्यात हे करायचं.
हम्म येलो लय भारी वाटत त्याला, कारण की लय गोरा आहे ना तो.
हा, येलो भारी. हा, त्याच्यामुळे त्याला येलोच घेतलाय. किट्टून गाडी त्याला येलोच घेतलेली.
हम्म. <laughs>
किट्टू खुश होईल तर बोलेल येलो चालेल.
हा, येल्लो आणलं बाळाला.
हाँ, अभी उसके मुंह पोंछने के लिए छोटा वाला रुमाल चाहिए था, अच्छा वाला, दूध पीने के बाद. लेकिन अब अच्छा नहीं दिखा. नहीं नहीं, वो की सॉफ्ट ही नहीं ना, वो बच्चे के लिए चाहिए.
ये नहीं चलेगा क्या? अरे दीदी, सबसे सॉफ्ट है ये.
हम्म हम्म
हम्म हम्म. हेच येल्लो येल्लो.
तेच घेऊ येलो येलो. हम्म. बस त्याचा पुसायला लागला.
हम्म, हे लय भारी घेतलं.
हा बरोबर. हम्म, चला घेतलं सर्व टॉवेल वगैरे बाळाचं. ते भरपूर आहेत पण मग तरी पण नवीन घेतलं त्याला. किट्टूची छत्री हे पण होती गादी वगैरे, पण नाही आता नवीनच घेतली. चला बघा सगळ्यांना मस्त पेढ्याचा हे चालू आहे.
अ माझं पिल्लू.
जसे एकमेकाला
मामा ओ मामा भांजा
मामा माझे थांबा
बाबा को भांजा आलाय.
नाचा चांगले थोडेसे सगळे मिळून. जातच नव्हता बाळ.
ओ मी नाही मारलं तुला, मी नाही मारलं, मी नाही मारलं.
सगळे पाहुणे आलेत भेटायला. किट्टू आणि मजा घेतोय, अजून जात नाही.
लाईट लाईट.
दोन दोन नातू. हे पण बोलला मी लहान बाळ आहे आणि मला इकडंच झोपायचे बाळाजवळ. बघा इथं बाळ आणि इथं मस्त हे लहान. आणि बबलीला बोलत होतं, तिने थोडंसं जवळ घेतलं ना तर तिला बोलतंय ह्या बाजूनं मला झोपू दे, त्या बाजूनं बाळाला घे.
हा, मग मी त्याला म्हटलं मी तुला घरी गेल्यावर घेईन पिल्लू झोपायला. मग म्हणे मग त्याच्या याच्यावर झोपून म्हणे गादीवर.
हा हा मग ते गादीवर ते बाळाच्या झोपेत.
मग गादीवर झोपला त्याच्यावर जाऊन आणि म्हणे जाळी पण लाव आता.
हा जाळी पण
आणि म्हटलं माझं दूधच नाही म्हणजे वाटी चमच्याने पाहिजे.
कोमल वाटी चमच्यानं दूध पाजायचं त्याला.
हा ना.
आणि बघा बाळाच्या मावशीने हा
काल तर मला लय परेशान केलं रात्री. काय बाळा बाळा करून.
नाही, खेळ माझ्यासोबत.
रात्रभर खेळली ती, झोपच नाही तिला.
काय ड्रॉइंग खेळ, उठ, फोन ठेव, उठ, फोन बंदा, उठ,
फोन बंदा.
नाही.
माझ्यासोबत खेळच असं डायरेक्ट खेचत खेचत.
हा.
हा.
आणि हे काय म्हणते बघा मस्त मावशीनं बाळासाठी बबलीसाठी हा पेज आणली मस्त बनवून रव्याची, भारी बनवली.
हिला आणली, बबलीला आणली आणि किट्टूला हे आणलंय खिचडी.
हा काय आणलं? हा किट्टूला खिचडी आणली.
हिला पण आणली आहे, हिला वेगळी आहे, किट्टूला वेगळी.
हा दोघं पण खाते. हा बरं आता भेटले ना डबे.
हे किट्टूची आहे आणि ही बबलीची आहे.
हा तुला बोलले ना डबे भरपूर आहेत आपल्या घरात, वरती बघ बरं झालं ना, बघ ना एवढे डबे. आता ही एवढी गरम गरम खाऊन घ्यायची हा बाळा.
तूप टाकलं ना?
हो का, कमी साखर टाकली, लय मोठं तूप टाकले मी आता.
हा कमी तूप लय टाकले. हा आता मस्त खाऊ घाल तिला.
नाही, मी खाते, माझ्या हातात दे.
हा गरम आहे ना.
गरम आहे.
ए, सिस्टरला बोलवतो.
हम्म, सिस्टरला बोलवते,
बोलव.
हा, मी बोलते.
बोल. आणि मस्त तेवढी संपून फिनिश करायची हा किट.
साखर पण खूप कमी टाकली.
हा
आई संपवू नको सगळे, एका वाटीत दे मला काढून तुपा.
नको बबली, तेवढे खाऊन घ्यायचं, काहीच होत नाही. हा तोच पोट पटकन शेकून निघल.
हे काय आहे? रवा नाही खाल्लास तू?
हम्म.
खाल्ला ना
खाल्ला ना बर,
एवढूसा
खूप खाल्ला.
खाल्ला तिने.
धुवून दे ते, धुवून दे प्लेट ते नाही
ठेवू का प्लेट?
हम्म.
हा.
घे दोन. चला झोपले माझे बाळ दोन्हीचे दोन्ही माझे नातू झोपलेत. आणि बाळाचा पप्पा बाहेर बसलेत, बाळाचा मामा बाहेर बसलेत, सगळे इकडेच आहेत.
ते बघितलं का? किती
तुला नाटक करत होता, त्याच्यातच झोपायचं, त्या ह्याच्यात
आ दुसरा बाबूला नाटक करत होता, बाळा सांगते
तेच बोललो
त्या जाळीतच झोपायचं.
झोपायचे बोलत होता.
मी बोललो एक बाबूला बघायला आलो, बघतो दुसरा बाबू पण झोपला.
खाशील ना? पकडू.
दुसरा बाबू झोपलाय
बरोबर का?
हा नाही,
बघा.
सांग मला.
पकडते मी.
हा बस.
घे खाऊन लवकर.
दे, मी खाऊ घालते.
नाही, मी खाते, काही नाही.
धुतलं काही नाही.
हम्म, थोडासा मोठा दिसतोय
हा मोठा दिसतो राज.
हा धुतलं धुतलं. हे असंच आहे. कसं म्हणजे
थोडा मोठा झाला.
बाबू, थोडासा मोठा दिसतोय आज.
झोपलेलं होतं असं वर,
हम्म.
दोन दोन इंजेक्शन दिले त्याला आज.
असं झोपलेलं होतं.
वजन वाढलं ना शंभर ग्रॅम.
हा
शंभर ग्रॅम वाढला ना.
कोणाचं?
बाळाचं मग
आय्या कसं?
मग
शंभर, हा शंभर ग्रॅम
मी बोललो वाढला असेल.
दोन सातशे झालं, वाढलं नाही पहिले.
वाढलं. चला आता खाऊ घाल तिला, मी थोडंसं झोपते.
हे काय मिठाई नको मला.
मिठाई नाही, कपडे आणले.
बबली मिठाई नाही खाल्ली तू रात्री काल कालची?
खाल्ली ना, खाल्ली. हा खाऊ घातली.
त्या अंकिताने आणले पैसे.
कशी गेली रात्र?
रात्र गेली, लय भारी गेली आता.
भारी गेली का?
मी तर पूर्ण जागीच होते ना.
मी रात्रभर जागी, कोमल आहे जागी, ती मोठ्या बाळासाठी जागी.
ह्याच्या ह्याच्यावर मला हे सवय नाही ना.
हा मग तीन चार.
हा
तो मला बोलत होता, माझे मी बोलत होतो आत्याला माझी आई कुठे आहे, बोलला
दोनच शब्द
हा, आई कधी येणार आहे?
बोलला ना, हा माझी आई कुठे आहे.
मग मी बोललो तू झोपशील तेव्हा ये.
हा का, मग आला आणि लगेच झोपला माझ्या कुशीत येऊन.
लवकर उठला तू.
तर चला आता मी घरी आली, फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली, कारण की रात्रभर तिकडेच थांबली होती आणि दिवसभर बी. आता सहा सात वाजलेत. मग कोमलला म्हटलं कोमल तू थांब, आणि कोमलला सगळ्यांचं एवढ्याचं दहा बारा जणांचं आमचं जेवण बनवलं, रात्री बनवलं, आता पण बनवलं. आणि तिला म्हटलं फक्त तू किट्टूची काळजी घे, मी प्रियाकडे आहे. आणि सर्व सुखरूप झालं. आणि खरंच मी खूप म्हणजे अशी याच्यामध्ये होते की कधी सर्व व्यवस्थित होईल, आणि ते सर्व व्यवस्थित झालं.
खूप बरं वाटलं. आणि आता मला दोन नातू झाले आणि तिसरा नातू आता लवकरच येणार आहे.
आई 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 आई
तर चला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. बाय बाय करवा, Bye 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 bye.
bye bye.
हा.
गालाऊ.